नमस्ते मैत्रिणींनो, मी सुशीला silai course तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, मग इथे माझ्याकडे ब्लाऊज आलेले आहे, तर मी ते ब्लाऊज तुम्हाला इथे दाखवते. साडीतलं कट केलेलं आहे. तर ॲक्च्युली बऱ्याच वेळा काय होतं, आपण नवीन शिकत असतो ना, आपल्याला बऱ्याच वेळा बुट्टीचा ब्लाऊज येत असतो आपल्याकडे आणि अशा वेळेस आपण कट करताना काय करतो, आडव्या बुट्ट्या वगैरे अशा पद्धतीने आपण कट करून घेतो. तर बॅक साईडने शक्यतो उभ्या बुट्ट्या घ्यायच्या, म्हणजे जेणेकरून ते व्यवस्थित दिसतं. आता लाइनिंगचं जरी ब्लाऊज पीस असेल तरी त्या लाइनिंग जर असतील, तर लाइनिंगची डिझाईन असेल तर ती लाईन सरळ याच्यामध्ये घ्यायची आपल्याला. तर त्याच्या संदर्भातच मी तुम्हाला सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये अगदी डिटेलमध्ये. तर हा ब्लाऊज आहे, तर हा मी डबल इथे फोल्ड करून घेणार आहे, अशा पद्धतीने डबल फोल्ड करून घेतलेला आहे. तर याचे काठ आहे ते खूप लॉंग आहे, तर एका बाजूने आपल्याला sleeves ला घ्यायचं आहे. आणि ह्या ज्या बुट्ट्या आहेत तर त्या मी आडव्या न घेता, अशा आडव्या न घेता मी ते सरळ आलेले आहेत. असे पातळ बुट्ट्या आहेत माझ्या लाइनिंगमध्ये, ते ही लाईन अशी पाठीवरती सरळ यायला पाहिजे, ह्या हिशोबाने मी इथे म्हणजे कटिंग करणार आहे. तर तुम्हाला सुद्धा अशा बुट्ट्या आल्या ना तर पाठीवरती सरळ यायला पाहिजे, ह्या हिशोबाने तुम्हाला इथे व्यवस्थित हा जो ब्लाऊज पीस आहे तो तुम्हाला सेट करायचा आहे. तर कशा पद्धतीने सेट करायचं ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर इथे मी ब्लाऊज हा व्यवस्थित डबल फोल्ड करून घेतलेला आहे. आणि आता इथे काय करणार आहे, ॲक्च्युली तुम्हाला अजून एक गोष्ट शिकायला भेटणार आहे याच्यामधून. आता हा बॅक साईडचा पार्ट आहे, इथे तुम्ही बघू शकता. तर हा बॅक साईडचा पार्ट मी एका बाजूला sleeves आपल्या येणार आहेत आणि एका बाजूला हे काठ पण येणार आहेत, म्हणजे बॅक साईडला. तर अशा पद्धतीने मी इथे ठेवणार आहे. आणि मेन म्हणजे तुम्हाला सरळ बुट्ट्या मी इथे बघून घेतलेल्या आहेत आणि सरळ बुट्ट्यामध्येच इथे ठेवलेले आहे. हे बघा, बुट्ट्या व्यवस्थित बघून घ्यायच्या आहेत आपल्याला, सरळ यायला पाहिजे पाठीवरती, आडव्या नको यायला पाहिजे. आता तुम्ही म्हणणार की आडव्या म्हणजे कशा, तर ते पण दाखवते, म्हणजे तुमचं कन्फ्युजन हे दूर होईल. आता मी हा अशा पद्धतीने आपण काय करतो, या पद्धतीने फोल्ड करतो. आता हे फोल्ड केल्यानंतर आपण काय करणार आहोत, इथे जे काठ आहेत ना तिथे आपलं sleeves चं येणार, ओके. आणि मग इथे आपण ठेवणार. तर इथे ठेवल्यानंतर काय होतं, पाठीचा भाग आपण ठेवल्यानंतर हे बघा अशा पद्धतीने पाठीचा भाग ठेवल्यानंतर हे जे बुट्टे आहेत ना ते अशा आडव्या येतात आपल्या, म्हणजे हे उभ्या यायला पाहिजे, अशा उभ्या यायला पाहिजे, तसं नाही येतात ते आडवे येतात. तर आडव्या आल्या तर ते विचित्र दिसतं. तर उभ्या घेतल्यानंतर ब्लाऊजला सुद्धा खूप छान असा लुक येतो, त्याच्यामुळे ते आपल्याला उभ्या घ्यायचे आहेत. तर इथे तुम्हाला व्यवस्थित समजलं असेल. आणि त्याच्यानंतर sleeves चं पण सांगणार आहे मी तुम्हाला. तर आता आपण हे नेहमीप्रमाणे जसं आपल्याला बुट्ट्या घ्यायच्या सरळ याच्यामध्ये, तर ते तसंच फोल्ड करून घेत आहे मी.
आता इथे मी सरळ व्यवस्थित फोल्ड करून घेतलं आहे. सर्वात वन बाय वन आपल्याला एक एक पार्ट ठेवायचा आहे. मी हा सरळ ठेवलेला आहे. सरळ ठेवल्यानंतर हा four tuks blouse आहे. तर इथे मार्किंग वगैरे सगळं मी पेनाने केलेलं आहे, टिक मार्क केलेली आहे, ते जास्त समजत नाही. ज्यावेळेस ब्लाऊज स्टिचिंगला घेणार ना त्यावेळेस ते मी मार्किंग करत असते. तर तो मी हा पार्ट इथे ठेवते, म्हणजे जेणेकरून कमी कपड्यामध्ये आपल्या इथे कटिंग होणार आहे. आणि आता इथे तुम्ही बघू शकता हा, हा हे जे मी ब्लाऊज इथे स्लीवचं कटिंग केलेलं आहे, तर अस्तरवरती मी उभ्या धाग्याच्या साईडने म्हणजे उभ्या लाइनिंगच्या साईडने मी कट केलेलं आहे. तर मला अस्तरचं आहे ना ह्या बाजूने पण थोडंसं कमी पडलेलं आहे आणि इकडनं सुद्धा कमी पडलेलं आहे. हे बघा अशा पद्धतीने कमी पडलेले आहे. तर ते कमी पडले तर आपण अस्तरला जॉईंट देत बसायचं नाही, कारण आता तुम्ही नवीन असाल तर ते देत बसायचं नाही. आपल्याला जे ब्लाऊज पीस आहे मेन फॅब्रिक त्याच्यामध्येच ते कव्हर करून घ्यायचं, जोडून घ्यायचं. नंतर जी आपली बाही असते ना रेग्युलर आपण कट केलेली ती त्याच्यावरती ठेवून आणि बरोबर कट करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर ते आपले जी शिलाई मार्जिन असते त्याच्यामध्ये ते दाबलं जातं. अर्धा अर्धा इंचाचा आपण इथे जॉईंट देत बसायचं नाहीये, त्याच्यामध्ये आपलं फालतू वेळ वाया जातो आणि आपल्या ब्लाऊजला सुद्धा म्हणजे शिवायला टिचिंगला वेळ जातो. ज्यावेळेस तुमचं खूपच जॉईंट मोठा असेल, जसं की दीड दोन इंचाचा असेल, त्यावेळेसच तुम्हाला जॉईंट देत बसायचं आहे, नाहीतर मग अन्यथा द्यायचं नाहीये अस्तरला. ओके, बाकी मेन फॅब्रिकला तुम्हाला द्यायचं आहे. अर्धा इंचाचा असेल तर फिटिंगमध्ये जात असेल तर ते द्यायचं नाहीये, परंतु दीड दोन इंचाचं असेल तर मेन फॅब्रिकला सुद्धा आपल्याला जॉईंट द्यायला लागतं. आता इथे माझं मेन फॅब्रिकचं जॉईंट नाहीये आणि अस्तरला थोडंसं आहे तर ते मी फिटिंगमध्ये आपलं जाणार आहे आणि मेन फॅब्रिकचा कपडा ऑलरेडी राहणारच आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आपण कव्हर करून घेणार आहोत. म्हणजे ह्या अशा छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात ते तुमच्याबरोबर शेअर केल्या म्हणजे तुमच्या पण लक्षात येईल. तर sleeves आपण एका बाजूचे काठ आहेत ना तिथे ठेवून आणि आपण ही टीच करणार आहोत. इथे ठेवली आहे मी आणि ती इथे आपल्याला कट करायची आहे. त्याच्यानंतर ही आपली योगपट्टी आहे, तर योगपट्टी पण आपण इथे ठेवणार आहोत. अशा पद्धतीने योगपट्टी इथे ठेवली. आता आपण वन बाय वन एक एक पार्ट इथे मी कट करून घेणार आहे. तर मेन म्हणजे तुम्हाला हेच सांगायचं होतं मला की ज्यावेळेस तुमच्याकडे बुट्टीचा ब्लाऊज येत असेल तर त्यावेळेस तुम्हाला त्या बुट्ट्या नक्की कशा घ्यायच्या आहेत ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे मी नेहमी गिराईकचे त्याच पद्धतीने शिवत असते, तर त्या उभ्याच घेत असते. हा मेन पॉइंट होता आपला. आणि sleeves ला आपलं छोटे छोटे जॉईंट असेल अस्तरला तर ते देत बसायचं नाहीये, ते आपण मेन फॅब्रिकमध्ये कव्हर करून घ्यायचं आणि फिटिंगमध्ये ते ऑलरेडी दाबलं जातं, त्याच्यामुळे छोटे छोटे म्हणजे जॉईंट असतील तर ते देत बसायचं नाहीये आपल्याला. आणि त्याच्यानंतर आता हे एक ब्लाऊज आहे, तर हे मशीनवरती बसल्यानंतर याचं पण मी तुम्हाला कंटिन्यू व्हिडिओवरती राहते पण सांगणार आहे. सर्वात पहिल्यांदा आपण ना हे ब्लाऊज शिवून घेऊया. म्हणजे काही काही हे कस्टमरचं ब्लाऊज जवळजवळ मी अडीच महिने झाले, अडीच तीन महिने झाले असते तेव्हा हा ब्लाऊज शिवून दिला होता त्यांचा. तर ऍक्च्युली त्यां नेहमीचं गिरायक आहे, नेहमी शिवून देते. तर ऍक्च्युली त्या स्वतः आल्या नव्हत्या घ्यायला आणि त्यांनी त्याच्यामध्ये गडबड करून ठेवलेली, म्हणजे ज्या silai मारून दिलेल्या आहेत त्या बऱ्याच उसवलेल्या आहेत. आणि ते मी तुम्हाला ज्यावेळेस त्यांना आता इथे हा सिंपल त्यांना वाटतोय तर त्यांनी काय बोलले ते मला की याच्यावरती मला काहीतरी लेस वगैरे असं लावून द्या, म्हणजे व्यवस्थित ब्लाऊजला शिव येईल. ओके. आणि sleeves ला सुद्धा त्यांना फ्रिल पाहिजे होता, परंतु त्यांचा कपडा इतका नव्हता आणि माप पण मोठं आहे, तर फ्रिलसाठी कपडा उरलेला नव्हता आणि त्यांनी साडी पण दिलेली नव्हती, त्याच्यामुळे साडीतला पण कपडा मला काढता आला नाही. तर फ्रिल तर बाही सुद्धा लॉंग आहे, तर ती सिंपल वाटते, त्याच्यासाठी त्यांना बाईला सुद्धा तुम्ही लटक म्हणजे लेस वगैरे अशी लावून द्या. तर ती लेस पण मोतीची वगैरे कशी लावायची ते शेअर करणार आहे मी. तर आता इथे आपण व्यवस्थित कट करून घेऊया आणि खालच्या बाजूला आपल्याला काट घ्यायचे आहेत बॅक साईडला, म्हणजे ते व्यवस्थित सुंदर दिसतं. बाकी फ्रंट साईडला कसं आहे, फ्रंट बाजूचा आपण जर तुमचं सरळ बुट्ट्यामध्ये ऍडजस्ट होत नसेल तर फ्रंट बाजूला काय हरकत नाही, आपला ऑलरेडी पदर असतं त्याच्यामुळे ते जास्त दिसून पण येत नाही, परंतु बॅक साईडचं हे आपलं दिसतं, त्याच्यामुळे आपल्याला ते बुट्ट्या व्यवस्थित लक्षात घेऊनच कटिंग करायचं आहे. आता इथे हे अशा पद्धतीने छोटे छोटे काट उरलेले आहेत, तर ते हे काट आहेत ना आपण, कारण काठपदरची साडी आहे तर हे काट आपण लटकनला वापरणार आहोत, तर हे फेकून द्यायचे नाही आहेत आपल्याला. आणि अस्तर सुद्धा आपल्याला फेकून द्यायचं नसतं, कारण ते पण आवरून ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने ह्या ब्लाऊजचं आपलं इथे व्यवस्थित कटिंग झालेलं आहे. तर आता आपल्याला सर्वात पहिल्यांदा हे टीचिंग करण्याआधी आपल्याला याला हे ब्लाऊज द्यायचं आहे, तर त्याला आपल्याला मोतीची लेस लावायची आहे. तर बॅक साईडला त्यांनी मोतीची आता हा तयार ब्लाऊज आहे, जर तुमच्याकडे अशा वेळेस एखादा ब्लाऊज शिवून झाल्यानंतर तुम्हाला लेस वगैरे परत तुम्हाला खूप सिंपल वाटत असेल की नाही इथे आपण असं लेस लावल्यानंतर जास्त शो आला असता ब्लाऊजला किंवा नेकला, तर हा मटका नेक आहे, तर त्याच्यामध्ये जर तुम्हाला लावायचं असेल तर तुम्ही नंतर पण लावू शकता. कशा पद्धतीने लावायचं ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये अगदी डिटेलमध्ये सांगणार आहे. आणि मोतीची लेस ही प्रॉपर कशी लावली जाते तर मशीनवरती दाखवणार आहे मी, हाताने नाही दाखवणार आहे. तर हाताने सुद्धा आपण लावू शकतो, परंतु हातापेक्षा मशीनवरती सहज आणि पटकन लावून होते. फक्त मोती आहेत ते म्हणजे सुई खाली येता कामा नये, नाही तर मग आपली सुई पण खराब होणार आणि त्याच्यानंतर मोती सुद्धा खराब होणार, जसं की तुटणार ते, त्याच्यामुळे दोन्ही पण आपलं नुकसान होणार. तर नुकसान न होता आपल्याला कशा पद्धतीने मोतीची लेस लावायची ते मी तुम्हाला इथे सांगणार आहे. आणि अजून ही लेस आहे तुम्हाला ऑलरेडी मी दाखवलेल्या होत्या आपल्या ब्लॉगच्या चॅनलवरती. तर ही आपल्याला अशा पद्धतीने ही लेस आहे ना, ही आपल्याला sleeves ला खाली लावायची, म्हणजे जेणेकरून व्यवस्थित शो येईल त्यांना. तर ही सुद्धा लेस कशी लावायची, आता याला वरच्या बाजूने गोल्डन आहे, आपल्याला फक्त हे मोतीच खाली दिसायला पाहिजे, ही लेस न दिसता आपल्याला हे दिसायला पाहिजे. तर ती सुद्धा कशी लावायची ते मी तुम्हाला मशीनवरती दाखवणार आहे. आणि तुम्ही मशीनवरती लाव म्हणजे लावू शकाल, म्हणजे हाताला हाताने लावल्यानंतर ती जास्त त्याला टाइम लागतो, तर मशीनवरती फास्ट कसं लावायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता इथे हा ब्लाऊज आहे, तर ह्या ब्लाऊजला आपल्याला ही लेस लावायची आहे. तर ही sleeves ला लेस लावायची. ऍक्च्युली मी तुम्हाला सांगितलं होतं की फ्रील करायची होती आपल्याला, तर फ्रीलला कपडा उरलेला नव्हता. आणि ऍक्च्युली हा नेहमी गिराईक माझ्याकडे ब्लाऊज शिवून घेतात, त्यांचा ब्लाऊज आहे. तर ज्यावेळेस त्यांना ब्लाऊज शिवून दिल्यानंतर त्यांची जी फिटिंग होती ती फिटिंग फिटिंग मी जसं त्यांचं मेजरमेंट होतं त्या पद्धतीनेच त्यांना करून दिलं. परंतु कसं आहे, एक silai त्या स्वतः घ्यायला आल्या नव्हत्या, म्हणून एक silai मी एक्स्ट्रा टाकून दिली होती त्यांना, म्हणजे दोन्ही साईडने. तर त्यांना मी कॉल करून सांगितलं होतं की एक एक silai एक्स्ट्रा टाकलेली तर ती तुम्ही उसवून घ्या असं करून बोलली मी. तर डायरेक्ट त्यांनी तीन तीन silai उसवल्या, एका साईडच्या silai तीन तीन उसवल्या, मग तो ब्लाऊज लूज येणार बरोबर. तर नंतर बोलायला लागले की silai त्यांनी स्वतः पण उसवल्या नाही आणि दुसऱ्यांना मुलींना उसवायला लावल्या, त्यांचं लग्न होतं त्या कार्यामध्ये त्यांनी दुसऱ्याला उसवायला लावल्या. तर कस्टमर अशा चुका करतात आणि परत आपल्याकडे ब्लाऊज घेऊन येतात की आम्हाला लेस लावून पाहिजे, नॉट लावून पाहिजे. तर असं म्हणजे चुकी करू नये किंवा कस्टमर असेल तर त्यांना सुद्धा समजावून सांगायचं की इतके silai उसवायच्या नाही, अगदी प्रॉपर जशी आपली फिटिंग असते. आणि शक्यतो कस्टमरला सांगूनच घ्यायचं की तुम्ही ब्लाऊज टाकल्यानंतर स्वतः घ्यायला या, म्हणजे व्यवस्थित घालून वगैरे बघितलं की लगेच आपलं तिथल्या तिथं व्यवस्थित आपला व्यवहार हा क्लिअर होतो. तर आता ही फिटिंग त्यांची जी रेग्युलर होती त्याच्यावरतीच करून देणार आहे मी. कमरेत सुद्धा त्यांनी ब्लाऊज इतका लूज केलेला आहे ना, भरपूर लूज केलेला आहे.
तर इथे आपली शिलाई देऊन झालेली आहे. आता ह्या बाजूला पण सेम त्याच पद्धतीने शिलाई देऊन घेणार आहे मी. त्याच्यानंतर आपण आता sleeves ला मोती लेस कशी लावायची ते पण दाखवणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला मशीन आहे ना, मशीनचा दाब असतो ना तो चेंज करून घ्यायचा. हा दाब आपल्याला वापरायचा नाहीये. आता इथून आपल्याला हे व्यवस्थित स्क्रू काढून घ्यायचा आहे इथला दाबाचा, आणि आपल्याला हे दाब डबल असतो तो आपल्याला चेंज करायचा आहे, नाहीतर मोती खाली आपला तो दाब येतो आणि आपली सुई पण तुटते. त्याच्यानंतर जी लेस असते ती पण खराब होते, म्हणजे मोती तुटतात आणि मशीन सुद्धा खराब होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे आपल्याला आधीच दक्षता घ्यायची आहे. आणि मी इथे व्यवस्थित पॅक करून घेतला, हा दाब लावून घेतलेला आहे. तर हे दाब आपल्याला इकडनं पण होलचं भेटतं, म्हणजे दोन्ही साईडचे पण असतात, तुम्ही कोणतं पण वापरू शकता. सर्वात पहिल्यांदा आपण काय करणार आहोत, गळ्याच्या साईडची ही लेस लावून घेणार आहोत, कारण त्यांनी गळ्याला ही लेस लावायला सांगितलेली आहे. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, इथे आपल्याला फोल्ड करायचं आहे ना, तर एक दोन मण्यांचं आहे ना आपल्याला इथे हे काढून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने, आणि ती इथे ठेवायची, म्हणजे ती शिलाईमध्ये अशा पद्धतीने फोल्ड केल्यानंतर ते दाबलं गेलं पाहिजे. ते एक मोती मी इथे काढून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला ही लेस अशा पद्धतीने वरती येऊन लावायची नाहीये, कारण ती खूप विचित्र दिसते. आपल्याला ती खालच्या बाजूने फक्त मोती दिसायला पाहिजे, तर त्या हिशोबाने आपण इथे लावणार आहोत. आता इथे माझा एक हुक लावला गेलेला आहे, तरी सुद्धा आपण इथे दाब वरतीच ठेवून एक एक शिलाई इथे मारून घेणार आहोत. हळूहळू मारायचं सुरुवातीला, कारण तिथे हुक लावलेला आहे. आता दाब मी खाली ठेवते कारण तिथे हुक होतं म्हणून. आता अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता हे दाबाचं इक-, इकडे सुई आहे ना माझी, ते इकडे ही मोतीची लेस करायची आपल्याला, आणि अगदी कडेने एक एक शिलाई मारून घ्यायची. म्हणजे आपला दाब हा मोतीच्या खाली अजिबात, म्हणजे म-, मोती आहे ना लेस ती दाबाच्या खाली येत नाही, त्याच्यामुळे आपल्याला हा दाब वापरायचा. आता डबल दाब राहिला असता तर तो आपला, हे बघा अशा पद्धतीने हा दाब राहिला असता तर एका साईडचा दाब आपला हा मोतीवर आला असता आणि मोती पण तुटतात आणि सुई पण खराब होते.
आता इथे मी पूर्ण गळ्याला ह्याच पद्धतीने लावून घेणार आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर ही जी लेस असते गोल्डन कलरची ती खालच्या बाजूला दाबली गेली पाहिजे. तर खूप सुंदर अशी ही गळ्याला आता लुक येणार आहे. ऍक्च्युली त्यांनी ऑलरेडी मला आधी सांगितलंच नव्हतं की लेस म्हणजे मोतीची वगैरे लावा. तर आता हे मी पूर्ण गळ्याला सेम ह्याच पद्धतीने लावून घेत आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता पूर्ण गळ्याला आपण ही लावून घेतलेली. तर इथे हुक आलेलं आहे, त्याच्यामुळे इथे आपल्याला काय करायचं आहे, सुईच्या साहाय्याने थोडंसं आपण इथे शिवून देणार आहोत. कारण आता हुक काढलं की परत हुक इथे लगेच हे उसवलं जाणार इकडचं पण, त्याच्यामुळे आपण इथेच एक दोन टाके मारून देणार आहोत. आणि बाकीची संपूर्ण गळ्याला आपली इथे लेस व्यवस्थित लावून झालेली आहे. तर तुम्ही फायनल इथे लुक बघू शकता गळ्याला ह्या पद्धतीने आपलं आलेलं आहे. तर ऍक्च्युली ही मोती लेस ना हाय क्वालिटीची म्हणजे चांगल्या क्वालिटीचे असले ना तर व्यवस्थित राहते, नाही तर मग ती जास्त जर तुम्ही व्यव धुतली म्हणजे ब्लाऊज धुतला तर ती ही लेस आहे ना फेंट पडण्याची शक्यता असते. परंतु ही थोडीशी मी चांगल्या क्वालिटीची आणलेली आहे. आता अशा पद्धतीने हा ब्लाऊज आपला व्यवस्थित इथे रेडी झालेला आहे. आता sleeves ला आपण लेस लावून घेणार आहोत, ती पण सेम ह्याच पद्धतीने लावायची आपल्याला. तर sleeves ला आपल्याला ही लेस लावायची आहे. तर ही पण आपल्याला लेस वरती न दिसता हे बघा अशा पद्धतीने नाही लावायची आपल्याला, कारण शो येत नाही. हे बघा आता कुणी कुणी कसं आहे अशा पद्धतीने वरच्या साईडने ही लेस लावून देतात अशा पद्धतीने. तर तसं न लावता आपल्याला फक्त हे मोती आहेत ना तेच, आणि हे बांबू टाईपमध्ये खाली बांबू लेस म्हणतात त्याला, तर ती खालच्या बाजूलाच फक्त अशा पद्धतीने दिसायला पाहिजे. फक्त मोती आपल्याला आणि हे बांबू सारखे असे तयार आहेत ना तेच फक्त दिसायला पाहिजे. तर ह्या टाईपमध्ये आपल्याला लावायची. आणि तुम्ही सुद्धा कस्टमरचे ब्लाऊज शिवत असाल ना तर तुम्हाला ह्याच पद्धतीने लेस लावायची आहे. तर इथे आपल्याला आणि लेस लावताना आपल्याला मॅचिंगचा धागा वापरायचा आहे मेन म्हणजे, नाहीतर मग धागा वेगळा लेस वेगळी परत ब्लाऊजचा कलर वेगळा असं न करता आपल्याला व्यवस्थित फिनिशिंग यायला पाहिजे. त्या हिशोबाने व्यवस्थित मॅचिंगला मॅचिंग सगळं आपल्याला इथे वापरायचं आहे. आता लेस लावताना ही लेस लावताना आपल्याला खूप काळजी घ्यायला लागते. हे बघा आता मी इथे लेस अशी घेतली आहे तर हे बघा लगेच हे जे असतं खालची बांबू सारखे हे जे लेसला शो दिलेला आहे तर ते लगेच इकडच्या साईडने होतं, तर ते आपल्याला व्यवस्थित इकडे करून घ्यायचं आहे, नाहीतर सुईच्या दाबाखाली येतं आणि सुई पण तुटते आपली. त्याच्यामुळं मग आपल्याला ती व्यवस्थित काळजी घेऊनच करायचं आहे, थोडंसं सावकाश पद्धतीने करायचं आहे.
एंडिंगला व्यवस्थित डबल शिलाई मारून घ्यायची, म्हणजे जेणेकरून लेस वगैरे निघणार नाही तिथून आपली. आणि इथून मी कट करून घेतलेलं आहे. आणि जे एंडिंगचं असतं इथे एक दोन मोती काढून घ्यायचं आणि इथे व्यवस्थित हे जे लेसमधचा धागा असतो तो व्यवस्थित पॅक करून द्यायचा आहे. नाही ते एक जरी आपली इथे मोती निघायला सुरुवात केली ना ते सलग निघत जातात पूर्ण, त्याच्यामुळे आपल्याला तिथे काळजी घ्यायची. तर तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने आपली इथे ही लेस लावून झालेली हे बघा. तर हातात टाकल्यानंतर ती अशा पद्धतीने, आता ते माझ्या मापाचं नाहीये त्याच्यामुळे ते इतकं दिसणार नाही. हे बघा अशा पद्धतीने ते खूप सुंदर दिसतं. ज्यानंतर घातल्यानंतर फिटिंगमध्ये ब्लाऊज बसलं ना तर खूप सुंदर दिसतं. आता दुसऱ्या साईडला पण आपल्याला सेम त्याच पद्धतीने लावून घ्यायचं आहे. तर मी इथे पण लावून घेते आणि फायनल ब्लाऊज पण तुम्हाला दाखवते. तर आता ते इथे हे बघा दोन्ही साईडला आपल्याला दोन्ही sleeves ला मी इथे लेस लावून घेतलेली आहे. तर कशा पद्धतीने लावायची ती तुम्हाला ऑलरेडी दाखवलेली आहे, तर त्याच पद्धतीने लावायची. ही लेस आहे ना आपल्याला ही गोल्डन कलरची ती वरतून लावायची नाही, खूप घाण ब्लाऊज दिसतं, मग फिनिशिंग व्यवस्थित दिसत नाही. आणि गळ्याला सुद्धा लूक आलेला आहे. तर म्हणजे त्या गिराईकने अशा पद्धतीने, आणि तुम्हाला सांगितलं तर फिटिंगच्या साईडने किती शिलाई त्यांनी उसवून ठेवलेल्या होत्या. तर आपण प्रॉपर असं ब्लाऊज शिवून देतो आणि असं पण नाही की नवीन गिराईक आलेलं आहे, नेहमीचं गिराईक आहे, परंतु त्यांनी ह्या ब्लाऊजला इतकं म्हणजे मुलींकडे देऊन त्यांनी शिलाई काढून घेतली आणि त्या मुलींनी दोन तीन शिलाई डायरेक्ट उसवून दिलेल्या आहेत. आणि इतकं सैल ब्लाऊज त्यांना येत होतं, म्हटलं ही इतकं शिलाई थोडं उसवतात का असं करून त्यांना सांगितलं, तर त्या, त्या बोलल्या की मी उसवलंच नाही. तर अशा पद्धतीने ह्या छोट्या छोट्या ज्या काही ब्लाऊज रिलेटेड किंवा टेलरिंग रिलेटेड जे टिप्स असतात ते मी तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न करते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आपण असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.